सर्व देखाली व्यासपीठावर बसलेले सर्व मित्र पक्षाचे सन्मान्य नेते आणि जमलेल्या माझ्या बांधवानो भगिनीनो आणि मातानो माझ्या आधीचे दोन वक्ते जरा हिंदी आणि मराठीमध्ये बोलले मराठीत बोलले तर ना रे सगळ्यांना कळत्या ना साहजिकच आहे आजची सभा आपल्या निवडणुकीच्या विजयासाठी आहे मी प्रचारासाठी बोलतच नाही विजयासाठी आहे आणि लढत कोणामध्ये आहे हा पहिला प्रश्न जर का आपल्याला कोणी विचारला तर तुम्हाला सांगायला पाहिजे की एका बाजूला म्हणजेच आपल्या आईवरती वार करणारा आणि दुसऱ्या दुसऱ्या बाजूला त्याच्या समोर तुमच्यावरती जो अन्याय होतो त्या अन्यायावरती छातीवरती वार करणारा अनिल देसाई हे दोन फरक आहेत दोघही वार करणारे आहेत पण एकाने आपल्या आईच्या कुशीवरच वार केला ज्याने राजकारणामध्ये जन्म दिला आणि जो आईचा नाही होऊ शकला तो तुमचा काय होणार नुसता गद्दार नाहीये कोंबडी पण सोडा आईवरती वार करणारी या औलाद आहे आणि आता त्यांनी काही देऊ द्या श्रीखंड देईल दूध देईल तर त्याला म्हणा तू गद्दारीचं शेण खाल्लंस आणि आता भले श्रीखंड वगैरे म्हणजे पहिलं हा उद्योग सुद्धा कसा सुरू केला कुठून सुरू केला ते, ते सुद्धा खणून काढावं लागेल पण त्याच्यामध्ये मी काय जाऊ इच्छित नाही कारण आपलं सरकार आल्यानंतर ईडी वगैरे आपल्याच कडे येणार आहेत आपल्या हातात तेव्हा बघू यांचं काय करायचं ते आजची सभा बऱ्याच दिवसानंतर या परिसरात होते निदान मी तर या परिसरात बऱ्याच वर्षांनंतर आलोय आपल्याशी संवाद साधायला निवडणूक तर लोकसभेची आहे आणि रोज पेपर मध्ये बघतोय की कधी न दिसणारे सगळे मोठमोठे दिल्लीवाले महाराष्ट्राच्या फेऱ्या घालायला लागलेत आता वाऱ्या करायला लागलेत मोदी येत आहेत अमित शाह येत आहेत आणि येऊन जाऊन आपल्यावरती बोलून जात आहेत परत म्हणजे इकडे घ्यायचंच नाही आता सगळ्यात म्हणजे काय यांची वृत्ती आहे बघा ज्या शिवसेनेने म्हणजे आपण सगळ्यांनी गेल्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी आपल्या विरुद्ध होते आणि आपण मूर्खासारखे यांना मुख्यमंत्री पंतप्रधान करायचं म्हणून महाराष्ट्र पिंजून काढत होतो ज्या शिवसेनेनी शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेनी मोदी पंतप्रधान व्हावेत म्हणून अपार कष्ट घेतले शिवसेनेसोबत भाजपाचे सुद्धा लोक आम्ही निवडून आणली तुम्हाला तिकडे बसवलं तुम्ही आम्हाला चौदा साली सुद्धा दगा दिलात आणि एकोणीस साली तर दिलाच दिला आणि आता तर आपल्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतात ही बघा माझी नकली एका असली नाणं खणखणीत आहे बरं आज आणखीन एक जरा गंमत झाले इंडियन एक्सप्रेस मध्ये मी एक मुलाखत दिली आणि मुलाखत त्या महिला होत्या त्यांनी पत्रकार होत्या त्यांनी मला विचारलं की तुम्ही जे सांगतायत की अडीच अडीच वर्षाचं ठरलं होतं म्हटलं ठरलंच होतं शिवसेना प्रमुखांची खोली मातोश्रीत मी जिथे राहतो तिथे वरती आहे त्या खोलीत अमित शहा आणि मी दोघ जण बसून ते ठरवलं होतं आणि मी माझ्या आई वडिलांची शपथ घेतले भवानीची शपथ घेतले आई वडिलांशिवाय दुसरं दैवत कोणतं तुळजाभवानेशिवाय आणखी दैवत कोणतं छत्रपती शिवाजी महाराज आहेत बाबासाहेब आहेत पण देवदेवतांची शपथ घेऊन मी बोललो आणि मग पुढे मी त्यांना सांगितलं की साधारणतः याच काळामध्ये म्हणजे फेब्रुवारी तो पुलवामाचा हल्ला कधी झाला होता ती तारीख असणार त्याच पलीकडे पलीकडे अमित शाह आले होते आणि त्यांना मी सांगितलं होतं की अडीच अडीच वर्षाचं ते म्हणाले ठीक आहे त्याच्यानंतर दोन तीन महिन्यांनी लोकसभा निवडणुका होत्या त्याच्यानंतर चार पाच महिन्यांनी विधानसभा निवडणुका होत्या त्या चार पाच महिन्याच्या काळात देवेंद्र मुख्यमंत्री होते मला म्हणाले की उद्धवजी तुम्ही आदित्यने तो तोपर्यंत विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला होता आधी लोकसभेच्या वळेला विधानसभेचा विचारच केला नव्हता मला देवेंद्र म्हणाले म्हणजे कसा कोपराला गुळ लावतात ते बघा मला म्हणाले उद्धवजी मी काय करतो आदित्यला चांगला ग्रुम करतो म्हणजे चांगला तयार करतो मग अडीच वर्षानंतर त्याला आपण मुख्यमंत्री करू म्हटलं हो काहीतरी त्याच्या डोक्यात घालू नका लहान येतो त्याला पहिलं आमदार म्हणून तो त्याची कारकीर्द सुरू करतोय तुम्ही त्याला तयार नक्की करा पण लगेच मुख्यमंत्रीपद वगैरे डोक्यात काही घालू नका पण पुढचा प्रश्न माझा असा होता की समजा आदित्यनाथ मुख्यमंत्री करा तुम्ही म्हणताय पण तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते या मुलाच्या हाताखाली काम करणार तुम्ही माझा प्रश्न बरोबर होता का चूक मग तेव्हा ते म्हणाले की नाही काय अडीच वर्षानंतर मी वरती जाणार म्हटलं एवढं लवकर नाही तसं नाही म्हणजे मी दिल्लीत जाणार म्हटलं असं सांगा ना नीट वरती जाणार म्हणजे काय अडीच वर्षांनी वरती जाणार म्हटलं असं नका करू हो नाही वरती जाणार म्हटलं बरं वर जाऊन काय करणार का, का पाऊस पडणार नाही नाही आपल्याला जरा कसं आहे अर्थ खात्यातलं जरा बरं कळतं म्हणजे यांना अर्थमंत्री व्हायचं होतं हे सगळं ठीक आहे या सगळ्या डिटेल मध्ये मी जात नाही पण आज ते जे बोलले आज चरफडले कारण मी हे त्यांचं बिंग फोडलं मग चरफडल्यानंतर ते भरकटले मला भ्रमिष्ट म्हणाले ठीक आहे मी भ्रमिष्ट आहे की नाही लोक ठरवतील पण तुमची हालत जी, जी आज झालेली आहे देवेंद्रजी फार वाईट आहे आज चरपडून ते काय बोलले हे उद्धव ठाकरे भ्रमिष्ट झालेत आधी म्हणाले अमित शहा कुठल्या तरी खोलीत घेऊन गेले नंतर म्हणाले देवेंद्र शब्द दिला अहो देवेंद्र जनाची नाहीतरी मनाची ठेवा दोन्ही तुम्हाला नाहीये आम्हाला माहिती आहे लाज लज्जा सोडलेला कोडगा माणूस आहे कारण ज्याला तुम्ही कुठली तरी खोली म्हणताय ती खोली तुमच्यासाठी कुठल्या तरी खोल्या बऱ्याच असतील त्या खोल्यांमध्ये तुम्ही काय करता आम्ही नाही बघू इच्छित पण ज्याला कुठली तरी म्हणताय ती कुठली तरी नाही मातोश्रीमध्ये ज्याला आम्ही मंदिर बांधतो ती बाळासाहेबांची खोली आहे आणि त्याच खोलीत अमित शहा नाक रगडायला आले होते बाळासाहेबांच्या फोटो समोर तीच ती खोली आणि त्या खोलीत अमित शहानी तुम्हाला नो एंट्री केली होती मी नाही अमित शहानी सांगितलं होतं तू तू बाहेर बस तू बाहेर बस दोन मोठी माणसं बोलत आहेत तू बाहेर बस मग तुम्हाला माहिती पण नाही आणि त्याच खोलीमध्ये अटलजी आले होते जी आले होते राजनाथ जी आले होते प्रमोद जी यायचे गोपीनाथ जी यायचे पण तुम्हाला तुमच्या नेत्यांनी बाहेर बस सांगितलं होतं मी नव्हतं त्याच्यामुळे तुम्हाला त्या खोलीचं महत्व माहिती नाही ती खोली आमच्यासाठी मंदिर आहे आणि तिला तुम्ही नालायक माणसा तू कुठली तरी खोली, खोली म्हणतो सोय मी आज मुद्दाम नालायक म्हणतोय कोडगा म्हणतोय कारण माझ्या भावना या त्या बाळासाहेबांच्या खोलीबद्दल या अत्यंत संवेदनशील आहेतच कधी कुठे जाताना चांगलं कार्य करायला सुरू करताना त्या खोलीत जाऊन आम्ही शिवसेना प्रमुखांच्या समोर आणि माझ्या माचा फोटो आहे त्याच्यासमोर नतमस्तक होतो एवढं पावित्र्य आम्ही त्या खोलीला दिलेलं आहे आणि तिला तुम्ही कुठली तरी खोली बोलता जाऊ द्या तुमच्या विचाराची खोलीच तेवढी आहे विचाराला खोलीच नाही तुमच्या उथळ विचाराची तुम्ही आहात आज जे तुमच्या विरुद्ध चौ बाजूनी देशामध्ये सगळे जे काय रान पेटलेलं आहे ते रान तुम्हाला विजवता येत नाहीये अनेक ठिकाणी गावागावामध्ये तुमच्या सगळ्या चेल्या चपाट्याना गाव बंदी झालेली आहे अगदी अशोक चव्हाणांना बघा त्यांच्या सवय लोकांनी गोंधळ घातलेला आहे आता अशोक चव्हाणांना वाटत असेल अरे मी जो काय काँग्रेसमध्ये होता तो बरा होतो मला निदान लोक विचारपूस तरी करायची आता घामच पुसावा लागतोय विचारपूस तर सोडूनच द्या गावातून पण हाकलून दिले त्यांना म्हणजे एवढी वाईट हलत झालेली आहे आणि हे मोदीजी जे आता येत आहेत सगळ्यांना म्हणजे दोन हजार चौदा साली काय तुम्हाला सांगितलं होतं एकोणीस साली काय सांगितलं होतं चौदा साली सांगितलं होतं पाच वर्षांनी तुमच्या हातामध्ये या गोष्टी असतील एकोणीस साली सांगितलं आणखीन पाच वर्षांनी असतील आता पाच दहा वर्षाचा हिसाबच नाही एकदम दोन हजार सत्तेचाळीस साली तुमच्या हातामध्ये बघा काय असेल दोन हजार सत्तेचाळीस साल कोण बघणार आहे मोदीजी मी कोणाचं वाईट चिंतत नाही मग मी तुम्हाला तुम्ही दोन हजार सत्तेचाळीस सांगतो मी सांगतो दोन हजार पन्नास साली बघा मी काय देतो तुम्हाला काय वाटेल ते बोलायचं उगाच काहीतरी सांगायचं तुम्ही आज सगळेजण इकडे आलेला आहात सगळ्यांना मी घर देणार देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना मी फुकट धान्य देणार मी इथून चंद्रावरती रस्ता बांधणार तुम्हाला तरी पटते पण दोन वेळेला आपण कसे फसलो आपण काय विचार केला सगळ्यांनी समजा मी तुम्हाला सांगितलं मी इथून चंद्रावरती डायरेक्ट तुम्हाला ब्रिज करून देईन मी सगळ्यांना विचारतो महाविकास आघाडीतल्या तुम्हाला शक्य आहे भाई नाही आहे पण मी सांगतो मग तुम्ही काय विचार कराल अरे माहिती मला होणार नाही हे तर नाहीच सांगतायत पण हा सांगतोय देणार तर हा देणार सांगतो याला मत तर देऊन बघू मग झालं मत दिलं की अच्छे दिन आईंगे पंधरा लाख रुपये येणार या सगळ्या थापा आणि आता एवढ्या होती शिल्लक नाही राहिलेलं भाई तुम्ही जे बोललात की ही मुंबई अशीच नाही मिळाली आणि एकशे पाच हुतात्मे हे नोंद झालेले हुतात्मे आहेत पण त्याच काळामध्ये एक परदेशी व्यक्ती पत्रकार महिला ताया झिंकिन या मुंबईमध्ये आल्या होत्या त्यांनी एक पुस्तक लिहिलंय रिपोर्टिंग इंडिया त्या पुस्तकात त्यांनी नमूद केलंय की जो गोळीबार तेव्हा झाला होता आणि जे गोळीबारामध्ये मृत्युमुखी पडले होते त्यांना बघायला त्या हॉस्पिटलमध्ये गेल्या तेव्हा जवळपास दोनशे ते अडीचशे शव त्यांच्या समोर अशी पडलेली होती दोनशे ते अडीचशे ही एवढी रक्त सांडून मिळवलेली ही आम्ही मुंबई आहे घाम गाळून कष्ट करून कमावलेली ही मुंबई आहे आणि मुंबई हे देशातली सगळ्यात जास्त कर भरणारे एक नगरी मुंबई आर्थिक केंद्र आर्थिक राजधानी आणि हेच त्या मोदी शहाच्या पोटामध्ये दुखतय मुंबई कशी काय असू शकते अहमदाबाद असायला पाहिजे मग जे मुंबईमध्ये आहे ते नेव घेऊन जा अहमदाबादला हिरे व्यापार घेऊन गेले इतर अनेक गोष्टी ज्या कर रूपाने आपल्याला महसूल देत होते ते सगळेचे सगळे उद्योग आणि ऑफिस अगदी सिमेंट पासून त्या अडानेरीमध्ये कुठली सिमेंटची कंपनी घेतली ती कंपनी सुद्धा त्यांनी ऑफिस अहमदाबादला गुजरातला घेऊन गेले माझ गुजरात बद्दल काही असूया नाहीये गुजरात बद्दल काही द्वेष आहे असं अजिबात नाही उद्या आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं काय असेल ते आम्ही जरूर देऊ गुजरात वरती अन्याय करणार नाही अजिबात करणार नाही पण मोदी जे करताय की तुम्ही माझ्या महाराष्ट्राच्या तोंडातला घास काढून जे गुजरातला भरत आहात तो घास आम्ही तुम्हाला काढू देणार नाही आता मोदीजी आम्हीच तुम्हाला गुजरातला पाठवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही सगळं आमच्याकडनं गुजरातला नेताय ना मग ने। आता जा तुम्ही पण गुजरात मध्ये जा तुम्ही नका जाऊ दिल्लीमध्ये जा परत अनेक ठिकाणी आज तर मी व्हिडिओ बघितला घोषणा दिल्या जात आहेत गो बॅक मोदी हे संपूर्ण चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे आणि देशामध्ये आहे आज मुंबई महापालिका महापालिका जी लुटली जाते जवळपास दीड दोन वर्ष झालं मुंबई महापालिकेची निवडणूकच घेत नाहीत एक प्रशासक तिकडे डोक्यावर ठेवलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून ही लूट सुरू आहे आणि काय काय गोष्टी ऐकल्यानंतर तर एवढं तळपायची आग, आग मस्तकात जाते दोन हजार बारा सालापर्यंत तुम्हाला सगळ्यांना माहिती पाहिजे ही गोष्ट मुंबई महापालिका ही तोट्यामध्ये होती त्रुटीमध्ये होती सहाशे चाळीस कोटी रुपये मुंबई महापालिका त्रुटीमध्ये होती ती आत्ता आत्तापर्यंत जेव्हापर्यंत महापालिका विसर्जित झाली तेव्हा शिवसेनेची जी सत्ता होती त्यावेळेचा आकडा नव्वद हजार कोटीच्या फिक्स डिपॉझिट मध्ये आपण ठेवी ठेवल्या होत्या सहाशे चाळीस कोटी मायनस पासून नव्वद हजार कोटी प्लस पर्यंत दिलेली आपली महापालिका आणि हा सगळा कॉन्ट्रॅक्टरचा कारभार जो चाललेला आहे उगाच आम्ही बोलत नाही सुटबुटकी सरकार रस्त्याची कामं काढतायत आणखीन कसली कामं करतायत बरं काढा तुम्ही काम पण आता परिस्थिती अशी निर्माण होईल की कालांतराने मुंबईमध्ये विकास कामं तर ठप्प होतील पण मुंबईच्या सफाई मजदूरांना सुद्धा पगार द्यायला मुंबई महापालिकेकडे पैसा शिल्लक राहणार नाही सगळ्या ह्या मिंदे आणि शहा मोदींच्या मित्र कॉन्ट्रॅक्टरनी लुटलेली मुंबई असेल विकेला लावून टाकलेली मुंबई असेल म्हणजे आमचं वैभव आहे अनिल देसाई तुम्ही जे बोललात की प्रत्येक वेळेला हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावतो तसंच देशाच्या पूर्ण अर्थव्यवस्थेला मुंबई आधार आहे जवळपास छत्तीस ते सदतीस टक्के रक्कम कर विविध कराच्या रुपाने ही एकटी मुंबई भरते तिचं महत्व तुम्ही खतम करताय आज बीएसटीला देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीयेत बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी द्यायचे नाही देत पैसे पण मेट्रोचं जे काम आहे मेट्रोचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारचं काम आहे पण मेट्रोच्या कामासाठी एम ए तीन हजार कोटी रुपये त्या माझ्या मुंबई महापालिकेच्या कष्टाच्या पैशातून उचलून एम एम ए त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या उरावरती घालते हा कुठला उपराटन आहे सरकारच्या हाताखालची ती एम एम ए मुंबई महापालिकेला किती वर्ष झाली शंभर सव्वाशे दीडशे वर्ष झाली आणि एम एम आर डी ए आत्ता आत्ता आली आणि आता, आता माझं मत असं ठाम झालेलं आहे की जर हे मिंदे सरकार त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रासाठी एम एमआरडीच्या माध्यमातून मुंबई महापालिकेची तिजोरी लुटत असेल तर आमचं उद्या जे सरकार येईल ते आल्यानंतर एकतर आम्ही एम एम आर डी एच रद्द करू किंवा एम एम आर कार्यकक्षा मुंबई महापालिकेच्या बाहेर टाकून देऊ तिला तुम्ही माझ्या मुंबईच्या जागा विकतात मुंबईची जागा जी बीकेसीची होती आर्थिक केंद्र तिकडे येणार होतं ती बुलेट ट्रेनच्या घशात घातली तिकडचा सगळा कारभार जो आहे तो एम एम आरडी कडे तिकडे महापालिकेचं चा काही चालत नाही फक्त मंजुरी द्यायची महापालिकेने कचरा उचलायचा सगळं सांडपाणी वाहून द्यायचं सगळ्या सेवा पुरवायच्या पण अधिकार हे टिकोजीराव एम एम आरडीए आणि त्यांचे मित्र मुंबईची पूर्णपणे लूट चाललेले तीन हजार कोटी रुपये आज लुटत आहेत आणखीन काही काळ जर राहिले अख्खी मुंबई लुटून टाकतील आणि प्रत्येक वेळेला दर महिन्याला यांची हीच इच्छा आहे की तुम्ही मुंबई मुंबई म्हणता पगार देण्यासाठी सुद्धा रोज तुम्हाला उठून भिकेचा कटोरा घेऊन आमच्या दारात दिल्लीला उभं राहायला लागेल हे तुम्हाला मान्य आहे तुम्ही कष्टाने कमवता आणि ते सगळे दिल्लीवाले लुटत आहेत एकतर कार काही उद्योग येऊ देत नाहीत रोजीरोटीचा पत्ता नाही कॉन्ट्रॅक्टरचे सगळे खिसे भरून टाकतात महापालिका कर्मचाऱ्यांना द्यायला पगार उद्या ठेवणार नाहीत बीएसटी साठी काही नाही पण मेट्रोच्या उरावरती सगळं घालतात अरे एवढं तर आता कमीच झालं पण कोविड काळाचा उल्लेख जो तुम्ही केलात त्या कोविड काळामध्ये घोटाळे झाले म्हणून आपल्या लोकांना बदनाम करतायत किशोरी ताई आलेच का इकडे किशोरी ताई महापौर होत्या त्यांच्यावरती किती नालायक माणसं आहेत त्या बॉडी बॅकचा घोटाळा केला म्हणजे जसा अटलजींच्या सरकारमध्ये जॉर्ज फर्नांडिस यांच्यावरती कारगिलच्या युद्धात शवपेटिकांचा घोटाळा म्हणून बोंबाबोब झाली होती त्यातनं काय निघालं नाही निघालं तुम्हाला माहितीये पण आता कोविडच्या काळात मुंबईने जे अतुलनीय काम केलं त्या कामाला कुठेतरी कलंक लावायचा म्हणून कसा घोटाळा झाला खिचडी मध्ये घोटाळा बॉडी बॅग मध्ये घोटाळा तरी बर पर्वा त्या कोर्टाने असं कानफटवले मिंदे सरकारला पहिला पुरावा दाखवा पुरावा दाखवा कुठे घोटाळा कुठे झाला दाखवा आणि नंतर या आता ते बघितल्यानंतर आता आपल्याला कला कळलं पाहिजे की यांना काय पुरावं की गाडावं या सरकारला हे तुम्ही ठरवायचंय म्हणजे वाटेल तसं बदनाम करून टाकायचं चा, कोणाच्याही अंगावरती चिखल उडवायचा वाटेल ती बदनामी करायची आणि बदनामी केल्यानंतर घाबरला तर ये माझ्या पक्षामध्ये हे जसं आत्ता काल परवा पण आपल्याकडनं कोणतरी गेले तिकडे बदनाम करून टाकायचं मग कोविड काळामध्ये एवढं सुंदर काम झालं तरी सुद्धा कोविड काळामध्ये घोटाळा ला तुम्हाला नालायकाने लाज वाटली पाहिजे संपूर्ण देशात कुठेही नाही असं फिल्ड हॉस्पिटल जे, जे चीनने पंधरा दिवसात उभारलं होतं माझ्या मुंबईने पंधरा दिवसात सतरा दिवसात तेही उभारून दाखवलं होतं तुम्हाला अभिमान वाटायला पाहिजे आख्या महाराष्ट्रामध्ये कोविडची चाचणी करणारी जी काही केंद्र होती लॅब होत्या त्या फक्त दोन त्या तीन होत्या त्या आपण वर्षभरामध्ये जवळपास सहाशे साडेसहाच्या सहाशेच्या वरती आपण ती केंद्र घेऊन गेलो होतो किती काम केलं अगदी आज सुद्धा मला माहिती आहे मी विधानसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे मुख्यमंत्री होतो तेव्हा कोविड ची सुरुवात झाली तेव्हा संपूर्ण राज्यात सगळे ऑक्सिजन व्हेंटिलेटर साधे बेड हे सगळे मिळून जर बेरीज केली असती तर ती जेम तेम सात आठ हजार होत होती सात आठ हजार आणि तुम्हाला समाधान वाटलं पाहिजे की एका वर्षाच्या आत आपण त्याची संख्या साडेतीन लाखाच्या वरती गेली होती साडेतीन लाख एका वेळेला आपण जवळपास सव्वा लाख रुग्णांना ऑक्सिजन देऊ शकू एवढी एक सिद्धता सज्जता आपण केली होती मला दाखवा दुसऱ्या कोणत्या राज्याने केली होती मोदीजी तुम्ही जे म्हणताय गुजरात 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 गुजरातने तरी केली होती एवढी सज्जता तुमच्या कोणत्या राज्याने एवढी सज्जता केली होती दाखवा आणि माझं ते जे काही कौतुक झालं देशातला सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून हे माझं कौतुक नव्हतं ते माझ्या जनतेचं आणि माझ्या शासकीय यंत्रणेचं कौतुक होत मी एवढा काही मूर्ख नाही लगेच काहीतरी दुसऱ्याचं श्रेय घ्यायला नाही जे जे मी सांगत होतो तुम्ही ऐकत होतात म्हणून आणि म्हणून आपण मुंबई आणि महाराष्ट्र वाचवू शकलो पोलीस असतील अगदी वैद्यकीय सेवा देणारे कर्मचारी असतील त्यांनी सुद्धा जीवावरती बेतेल बेतू दे पण आम्ही रुग्ण वाचवणार आणि अशीच एक रुग्णसेविका पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये रुग्णाची सेवा करताना कोरोना होऊन तिचं निधन झालं तिचं नाव अनिता पवार आपण सरकारने जाहीर केलं होतं कोविड योद्ध्यांना जर कोविड काळामध्ये कोविडनी मृत्यू झाला तर पन्नास लाख रुपये देऊ मग ती अनिता पवार तिचा मृत्यू झाल्यानंतर कोविडनी मृत्यू झाल्यानंतर तिच्या यजमानाने सरकारकडे मागणी केली याच मिंदे सरकारकडे नाही म्हणाले नाही देता ना? येणार मग ते कोर्टात गेले कोर्टाने तिकडे पण कान फटवलं आणि कोर्टाने याला सरकारला विचारलं की तुमच्यात काही संवेदना आहेत की नाही माणूस की काय आहे की का नाही तुम्ही कोविड मध्ये ज्यांनी आपले प्राण गमावले हो त्यांच्या जीवाचं मोल तुम्हाला आहे सगला सगला, की नाही म्हणजे सगळं आणि सगळं फक्त माझ्या कॉन्ट्रॅक्टर साठी कोविड मध्ये मेले तर मरू द्या कोविड मध्ये रुग्णाची सेवा करताना मेले तरी मरू द्या अशा पद्धतीने हा कारभार चालणार असेल आणि आपल्या डोळ्या देखत जर का माझ्या महाराष्ट्राचं आणि मुंबईचं वस्त्रहरण होत असेल तर तुम्ही सगळे मर्द नुसतं डोळ्यावरती पट्टी बांधून भगत बसणार ही गद्दारी झाली ती केवळ शिवसेनेशी केवळ माझ्याशी नाही झाली गद्दारी तुमच्याशी पण झालेली आहे ज्यांनी त्या त्यावेळेला या गद्दारावरती ज्यांनी आपल्या आईवरती वार केला राजकीय आईवरती वार केला शिवसेनेवरती वार केला त्यांच्यासाठी मेहनत केली होती त्याला जिंकून आणलं होतं त्या सगळ्या निष्ठावांचं कडवट आणि मतदारांवरती सुद्धा त्यांनी वार केलेला आहे त्यांच्या बरोबर त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि म्हणून मला असं वाटत निर्णय काय हा स्पष्ट का आहे तुम्हाला निष्ठावान तुमचा खासदार पाहिजे कि गद्दार पाहिजे हे तुम्ही ठरवायचं निष्ठावान पाहिजे पण आता आणखीन एक गोष्ट आहे हे जरा दाखवा कारण आपलं त्यांनी धनुष्यबाण चोरलेलं आहे आणि मी मागे सुद्धा बोललो क्या रे रावणाला शिवधनुष्य धनुष्य नाही आला तर गद्दारांना पेलता येणार गद्दारांच्या हातामध्ये आणि ते सुद्धा थोडा काळ आहे आणि मशाल द्या माझ्याच काय सगळ्यांच्या हातामध्ये मशाल द्या द्या शाबास तिकडे पण मला मशाली दिसत आहेत आणि ही मशाल केवळ एवढीच नाहीये तर इथे सगळ्या जमलेल्या तुम्ही मशालीच आहात विरुद्ध आणि गद्दारी विरुद्ध पेटून उठलेला आहात आणि या मशाली पेटल्यानंतर हुकुमशाहीची जी काही एक राजवट हुकुमशाहीची जी काय राजवट आपल्या देशावरती येऊ पाहते ती मशालीच्या आगीमध्ये जाळून भस्म करण्याची ताकद ही तुमच्या प्रत्येकाच्या मनगटात तर सोडा फक्त एका बोटामध्ये आहे सगळ्यांना जे असं वाटतंय की मोदी सरकारचा पराभव कोण करणार मुळामध्ये माझं म्हणणं आम्हाला मोदी सरकार नकोच आहे आम्हाला भारत सरकार पाहिजे आम्हाला भारत सरकार पाहिजे मोदी सरकार नको आहे आणि मोदींना अजून माझ्या सर्वसामान्य माणसाच्या एका बोटाची ताकद कळलेली नाहीये तुमच्याकडे ईडी इन्कम टॅक्स सीबीआयची ताकद असेल पण आज संपूर्ण देशाच्या मतदारांच्या फक्त एका बोटावरती तुमच्या सकाट तुमच्या ईडी इन्कम टॅक्स सीबीआय ची बारा वाजवण्याची हिंमत यांच्यामध्ये आहे आणि म्हणून उद्यापासून आता मी ग्रामीण भागामध्ये दौऱ्यावरती जाईनच आपली एक प्रचाराची सांगता सभा मला वाटतं सतरा तारखेला होणार आहे त्यावेळेला पुन्हा तुमच्याशी संवाद साधेन पण तोपर्यंत तुम्ही ही आपल्या या वॉर्डामध्ये आपली मशाल जिथे जिथे आपल्या मुंबईमध्ये जे जे आपले मित्र पक्ष आहेत त्यांच्या निशाण्या या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने लोकांसमोर घेऊन जायचे आहेत मग जिथे पूर्ण महाराष्ट्रभर जिथे शिवसेनेची मशाल असेल तिथे शिवसेनेची मशाल काँग्रेसचा हात असेल तिकडे काँग्रेसचा हात आणि जिकडे राष्ट्रवादीची ती तुतारी असेल तिकडे तुतारी ही घराघरामध्ये घेऊन जा हातामध्ये मशाल धरून विजयाची तुतारी विजयाचा रणशिंग फुंका जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम Hello.